त्यामध्ये एक दोन बोलतील.
आज 30 वर्षापूर्वीपासून एक विषय आपल्या इथं रस्त्याचा विषय खूप पेंडिंग होता. बऱ्याच वेळा आपल्या प्रयत्नांची.
सुरुवातीला आपण आपल्या बऱ्याचशा समस्या ज्या स्थानिक लेवलच्या होत्या त्या समस्या बऱ्याच वेळा आपण घेऊन विश्वजित साहेबांकडे गेलेले आहोत. आताच मॅडमने सांगितले की हा रस्त्याचा प्रश्न मला वाटतंय त्या 3-4 वर्षापासून या
तुमचा हो. जोशी साहेब या आता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, जय भवानी.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामधील प्रभाग क्रमांक 1 मध्ये गेल्या 30 वर्षांपासून एक रस्ता प्रलंबित होता. त्याला अनेक कारणं होती, काही ठिकाणी तो रस्ता अडवण्यात आलेला होता, परंतु आता तो रस्ता मोकळा केलेला आहे आणि या रस्त्याचं काम नुकतंच आज त्याचं उद्घाटन होतंय. सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन आता संपन्न होणार आहे. या परिसरातील सबंध नागरिक आहेत, रामकृष्ण नगरमध्ये सध्या आपण आहोत आणि इथले सबंध नागरिक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि नक्की 30 वर्ष प्रलंबित हा रस्ता का होता आणि आता कोणत्या माध्यमातून हा रस्ता या रस्त्याचं काम होतंय या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार मामा, किती वर्षांपासून रस्ता प्रलंबित होता?
नमस्कार. मागच्या 30 वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता. अतिक्रमणामुळे हा रस्त्याचा वापर होत नव्हता, त्यामुळे या अविकसित भागातील गुंटेवारी भाग आहे शक्यतो या रामकृष्ण नगर परिसरातील हजारो लोकांची सोय या रस्त्यामुळे होणार आहे. आदरणीय गाडगीळ साहेबांनी या कामामध्ये लक्ष घालून त्या सर्व लोकांचा प्रश्न सोडवला, याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
काय नक्की तुम्हाला अडचण येत होती हा रस्ता नसल्यामुळे?
हा रस्ता नसल्यामुळे इथल्या या विकसित भागातील गुंटेवारी भागातील सर्व लोकांना लांबून अनेक ठिकाणी वळसे घेऊन जावं लागत होतं. आता डायरेक्ट मुख्य मुख्य रस्त्याला आपण अटॅच होणार आहे, तो ह्याचा फायदा आहे.
नक्कीच आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून या रस्त्याचं काम होतंय, त्यामुळे इथल्या जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना या रस्त्याचा चांगला उपयोग या निमित्तानं होणार आहे. आपल्याबरोबर आणखी काही नागरिक आहेत, काय सांगाल, 30 वर्षापासून हा रस्ता प्रलंबित होता असं म्हणतायत, काही ठिकाणी ते अतिक्रमण करण्यात आलेलं होतं, कशा तऱ्हेने आता रस्ता होतोय, कोणाच्या माध्यमातून होतोय आणि आता तुम्ही नागरिक म्हणून इथं राहताय, स्थानिक नागरिक, काय तुमची अपेक्षा?
मी नुकतोच या भागामध्ये राहायला आलो आहे आणि मी माजी सैनिक आहे, कर्नल हेमंत जोशी. या भागामध्ये येण्यासाठी जसं अप्रोचसाठी खूप असा एक मोठा वळसा घेऊन यायला लागत होतं. आता हा रस्ता झाल्यामुळं खूप मोठी सोय होणार आहे आणि डायरेक्ट हा जो सूतगिरणीच्या चौकापर्यंत आपल्याला पोहोचता येणार आहे, ही खूप मोठी उपलब्धी आहे इथल्या लोकांसाठी.
जे वेडेवाकडी वळणं घेऊन आतनं इथं काही शाळा आहेत त्यांच्यासाठी पण आणि इथं राहणाऱ्या लोकांच्यासाठी ही खूप मोठी सोय आणि उपलब्धी करून दिलेली आहे आमदार साहेबांनी. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे.
नक्कीच यानंतर आपल्याबरोबर इथल्या ज्या महिला नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मावशी, काय सांगाल, किती वर्षांपासून आहे तुमचा प्रॉब्लेम होता रस्ते?
अहो, 30 वर्ष झाले इथं रस्त्याची वांदे होते आणि फिरून जायला म्हटलं तर भरपूर वेळ लागत होता. त्यामुळं लय अडचणी होते. ते कुठं जायचं म्हटलं का गाडी एक तर आत येत नाही, लांबपर्यंत प्रवास करायचा, वळसं भरपूर होतं. त्यामुळे हे रस्ता झाला ही आम्हाला एक नंबर काम झालंय. गाडगे सरांचा आभारी आहे आम्ही.
यासाठी कोणी पाठपुरावा केला तो कसं कर?
अभिजित सरांनी केलं. अभिजित पाटील.
विश्वजित पाटील.
हा, विश्वजित पाटील केलं.
हा. आजी काय सांगताय,
काय सांगतात?
किती वर्ष तुम्ही इथं राहता?
30 वर्ष झाले इथं राहून. आम्हाला रस्ता नाही, असं म्हातारी माणूस वळून वळून या रस्त्यानं पाय मोडवत हे करत आले.
आम्ही आता नवीनच आहे.
हे रस्ता झाला, चांगला झाला आम्हाला.
हा.
आम्हाला चांगलं उत्तम झालं. रात्री केंद्रात दवाखान्याला कुठं तर जायला लागतंय, कसं जायचं आम्हाला पुढं पडत होतं. तर आता रस्ता झाला चांगला.
नक्कीच हा जो रस्त्याचं काम होतंय ते खूप चांगलं काम होतंय आणि याचा पाठपुरावा विश्वजित पाटील यांनी केलेला होता आणि सांगलीचे जे विद्यमान आमदार आहेत सुधीरदादा गाडगीळ यांच्या पाठपुराव्यामुळं हा रस्ता आता पूर्णत्वाला जातोय, याचं काम सुरुवात होतंय. आणि खरं तर या रस्त्याला या परिसरात रामकृष्ण परिसरामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना सुदगिरणी चौकामध्ये जायचं असेल तर खूप वळसे घालून मुख्य रस्त्याला जावं लागत होतं. अनेक हॉस्पिटलचे प्रश्न होते, सर्वसामान्य नागरिक इथं राहत आहेत, ज्येष्ठ नागरिक राहत आहेत आणि त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर खूप वळसे घालून खूप लांबून त्यांना हॉस्पिटलपर्यंत जावं लागत होतं. परंतु आता ती जी त्यांची जी गैरसोय होती ती आता पूर्णत्वाला जाणार आहे, अशा तऱ्हेच्या भावना इथल्या नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. Mohanraj Mane, NavaRashtra news, Sangli.
Ashtavinayak colony, Ramakrishna Nagar ह्या भागातील जवळजवळ गेल्या 30 वर्षातला प्रलंबित रस्ता आज आपण तो भूमिपूजन केलेला आहे. आणि एक ह्या भागातल्या लोकांना डायरेक्ट रस्त्यावर जाण्यासाठी, मेन रस्त्यावर जाण्यासाठी एक चांगला पर्याय मार्ग उपलब्ध झाला आहे. आता तूर्त आपण खुलीकरण आणि डांबरीकरण करतोय, पण आणखी रुंदी रस्ता पुढच्या काळात आपण नक्की करूया आणि या भागाचा विकास करू.
इथला जो भाग आहे तो विस्तारित भाग आहे, गुंठेवारीचा भाग आहे, अनेक समस्या ज्या मूलभूत आहेत त्या प्रलंबित आहेत. त्या संदर्भात काय पाठपुरावा होणार आहे भविष्यामध्ये?
कुठलाही विस्तारित भाग प्रगतीशिवाय राहणार नाही एवढी तुम्हाला ग्वाही देतो पुढच्या 4 वर्षामध्ये.
प्रभाग क्रमांक 1 सांगली विधानसभा क्षेत्रातील एक विस्तारित भाग आहे. त्या विस्तारित भागामध्ये बऱ्याच वर्ष प्रलंबित असणारा 1985 सालापासून आता मगाशी नागरिकांनी सांगितलं की हा रस्ता लोकांसाठी खुला नव्हता, पण आमदार सुधीरदादा गाडगीळ तसेच भगिनी निवेदिता प्रतिष्ठान आणि आपले लोकल एक ज्यांची जमीन होती असे तावरे साहेब यांच्या संयुक्त एकत्र आल्यामुळं हा जनतेसाठी आपल्याला रस्ता रिकामा करून देऊ शकलो. यामध्ये सुधीरदादांनी ज्या ज्यावेळी आपण ह्या रस्त्यासाठी निधी मागणी केली आणि ह्या सर्व माता भगिनींना खूप लांबनं प्रवास करायला लागत होता, पण तो प्रवास ह्या रोड झाल्यामुळं खूप सुकर होणार आहे. भविष्यामध्ये या भागामध्ये हा एक गुंठा 1.5 गुंठ्याचा भाग असलेला भाग आहे. येथं कुठेही मोठा कोणाचा हॉल नाही किंवा मोठी घरं नसल्यामुळे कार्यक्रम किंवा सांस्कृतिक कार्यक्रम किंवा हिंदू धर्माप्रमाणे होणारे कार्यक्रम घ्यायला जागा नव्हती. तरी पुढच्या आठवड्यामध्येही आम्ही या भागामध्ये संस्कार भवनाचंही उद्घाटन शुभारंभ करणार आहे. तसेच रामकृष्णनगर भागामध्ये लहान लहान ज्या गल्ल्या आहेत ते बरेच वर्ष डांबरी होत होत्या, परंतु तो काही कारणास्तव त्या परत खराब व्हायच्या. पण आणि आम्ही पूर्ण कॉन्क्रिटीकरण रामकृष्णनगरचं पकडलेलं आहे. येणाऱ्या महापालिका इलेक्शन असू देत किंवा मागच्या वेळेस विधानसभेला दादांना दिलेल्या लोकांनी मतस्वरूपी आशीर्वाद असू दे, तो आशीर्वादाचं परतफेड म्हणून आम्ही यावर्षी सगळा हा भाग सुजलाम सुफलाम करायचा ठरवला आहे.